वंचित बहुजन आघाडीने होम टू होम प्रचारावर दिला भर. सविस्तर वृत्त असे की नंदुरबार लोकसभेची रणधुमाळी दिवसेंदिवस वाढत आहे. त्यातच वंचित बहुजन आघाडीने आपला उमेदवार दिल्याने लढतीत चुरस निर्माण झाली. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार व कार्यकर्त्यांनी आपल्या प्रचाराचा वेग वाढवत नंदुरबार तालुक्यातील कोरीट, लांबोळा व इतर गावांना भेटी दिल्या व वंचितला मतदान करण्याचे मतदारांना आवाहन केले. यावेळी गावातील तरुण मतदारांनी वंचित बहुजन पक्ष हा बहुजनांचा पक्ष आहे व आपल्याला बहुजनांच्या पक्षाला भरघोस मतांनी निवडून आणायचे आहे असे आवाहन गावातील ग्रामस्थांना केले.
माझ्या मानाचे जय भीम. सगळ्यात पहिले छत्रपती शिवाजी महाराजांकी. आपण इथं सगळे प्रचारासाठी गोळा झालेलो आहे. आपले साहेब सूर्यवंशी सर यांना सगळ्यांनी प्रेशर कुकरचे बटन दाबून सगळ्यांनी प्रचंड मताने वोट द्यावे अशी विनंती आहे. खरं तर आपण इथं वंचितांची लढाई ही खरं आपण कुठल्या पक्षाचे कार्यकर्ते असो नसो, पण आपली ही लढाई स्वतः आपण वंचित आहेत. आपण शिक्षणापासून वंचित राहतो, आपण कामं करून सुद्धा आपण पैशांपासून वंचित राहतो. कोणी सांगून दाखवा मला की कोणाला आपले रोजगार हे खरोखर पुरत असतील. कोण दोनशे रुपये रोजने जातो, कोण तीनशे रुपये रोजने जातात, पण खरं तर आपल्या घरात तेल हे किलोने वाढलेलं आहे, साखर वाढलेली आहे, रेशन वाढलेलं आहे. भले रेशन तुम्ही फुकटाने देतायत, पण त्याच्यामध्ये दगड तुम्ही भरतायत. हे कोण सांगणार आहे? सरकारचे डोळे उघडण्यासाठी आपण वंचितला निवडून आणावं एवढी माझी विनंती आहे. जय भीम, जय महाराष्ट्र.
त्या दृष्टीने मी नोकरी सोडून येऊन आता राजकारणमा आणि राजकारण करत असताना हे बडा पक्ष एकमेकांना अलायन्स आहेत, कोणी काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना वेगवेगळ्या अलायन्स आहेत. तर यासना अलायन्स कारण काय आहे की का बरं लोक काँग्रेस माईन बीजेपी मागे आहात, का बरं काही लोक शिवसेना माईन बीजेपी मागे आहात, का बरं शिवसेना दोन तुकडा होणार, या स्वार्थना पोटी होणार आणि यासना भ्रष्टाचार लपी जबाबदार यायला पाहिजे म्हणून अलायन्स कर एकमेकांना सांगे. मात्र महाराष्ट्रमा आणि भारतमा अलायन्स जसनी कर नाही असा एकमेव माननीय ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेब यासनावर कोणता डाग नाही असा पक्षाने निवड करणे अशा पक्षाने मला तिकीट दिलं म्हणून पक्षाने सर्वप्रथम आभारी.
दुसरा विषय की आता राजकारण खूप जोरशोरमा आहे. लोकसभा म्हणजे बडासे मोठा उत्सव आहे, राजकीय उत्सव आहे. कोणी रोजे गाळा राहणार, कोणी रोजे प्रचारला जाय राहणार, कोणी काय कर राहणार. आपला पक्ष जरी सत्तामा नाही, हे जितला बी फिरणार आपण या स्वतःना विचारधारा आणि स्वतःने युद्ध वाजता आणि जिकाना वाजता संविधान युद्ध आहे आणि ते संविधान बचावण्याचा आपण फिरणार आहोत. याबद्दल तुम्ही सर्व निस्वार्थपणे काम कराल याबद्दलही तुम्हाला बडासं मी स्वागत करस. तुम्ही एक विचारधारा पक्का माणसं आहेत असं या सिद्ध बस. आणि येणारं राजकारण जरी वंचित आई आता आपल्या वंचित ना कोणी ग्रामपंचायत नाही होती, खासदारपर्यंत कोणी आणि जिल्हा नाही होतील, परंतु येणारा काळमा वंचितना सरपंच पाहिजे, वंचितना सदस्य पाहिजे, वंचितना जिल्हा परिषद सदस्य पाहिजे आणि वंचितना आमदार, वंचितना खासदार तोही होऊ शकत. आणि त्यांना वाजता आज आपण थोडंसं रोपटं लागणार आहोत. येणाऱ्या काळमा आपण सातत्याने आपल्या विचारधारांना आधारे जी जी शक्ती आपली मोठी कळणी त्या पट्टाची शक्ती एकत्रित करीनी आपण वंचितना काम वाढावं असं मी उमेदवार म्हणून आपल्याकडे अपेक्षा करत. आणि माझ्या आपल्या पक्षाचे चिन्ह या लोकसभेच्या नंदुरबारमध्ये प्रेशर कुकर आहे. आपण ते सर्वांनी नंबर सहावर आहे, सर्वांनी दाबावं आणि पक्षाची शक्ती आणि आमची सर्व बहुजनांची शक्ती वाढावी अशी विनंती करतो. जय भीम, जय वाल्मिकी, जय आदिवासी, जय शिवराय.